तर आता आपली स्ट्रॅटेजी काय, तर Flat Moving Average आपल्याला शोधायचं आहे. ज्या स्टॉकमध्ये Flat Moving Average आपल्याला सापडेल तर त्या ठिकाणी आपण या ठिकाणी टोटली स्लोपिंग आहे, म्हणजे इथं पण स्लोप आहे आणि ह्या इथं पण स्लोप आहे, म्हणजे इतकं टाईट consolidation जे झालेलं आहे. आणि हे चांगलं टाईट consolidation झाल्यानंतर एकाहत्तर बारचं consolidation झाल्यानंतर तुम्ही बघा या ठिकाणी प्राइसमध्ये कशी चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. ह्या इथून किंवा ह्या इथून तुम्हाला ऑप्शनमध्ये जे येते एक छोटंसं इंट्राडेमध्ये चांगलं प्रॉफिट जे येते घेता येऊ शकतं. आणि consolidation जर थोडंसं आणखी मोठं असेल तर तुम्हाला छोटासा दोन तीन दिवसांचा स्विंग ट्रेड सुद्धा त्याच्यामध्ये घेता येऊ शकतो. तीन दिवसांचं consolidation जे ते आहे जवळजवळ, म्हणजे तीन दिवस MovingAverage एकदम फ्लॅट झालेला आहे, प्राइस कुठंच हललेलं नाही आणि त्याच्यानंतर प्राइसमध्ये मुवमेंट जी ती चांगली आलेली आहे. फ्युचर्स सुद्धा तुम्ही सेल करू शकता या या कंडिशननुसार, छोट्या प्रॉफिटसाठी किंवा थोड्या मोठ्या प्रॉफिटसाठी सुद्धा तुम्ही फ्युचर सेल करू शकता, हेज करू शकता, ऑप्शन सेल करून हेजिंग सुद्धा करू शकता. बाईंगच्या कंडिशन्समध्ये कवर्ड कॉल स्ट्रॅटेजीनुसार सुद्धा ट्रेड घेता येऊ शकतात.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्या व्हिडिओच्या खाली काही कॉमेंट्स येत आहेत, त्याच्यामध्ये त्यांची डिमांड आहे की intraday trading आणि ऑप्शन बाईंगसाठी काहीतरी स्कॅनर जे आहे ते तुम्ही तयार करा किंवा इंट्राडेसाठी स्ट्रॅटेजी सांगा, ऑप्शनवर काहीतरी व्हिडिओ बनवा. तर त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. याच्या साहाय्याने तुम्ही इंट्राडेमध्ये एक चांगलं प्रॉफिट जे आहे ते कमवू शकता. ऑप्शन्स बाईंग तुम्ही जर जर करत असाल, स्टॉक्समध्ये option buying करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं प्रॉफिट जे आहे ते कमवू शकता. तुम्ही एक चांगल्या पद्धतीने जर कधी ही स्ट्रॅटेजी एक्झिक्यूट केली तर तुम्हाला याच्यातून खूप चांगले प्रॉफिट जे ते मिळू शकतं. तर बघूयात आपण आपली आजची स्ट्रॅटेजी काय आहे. आपली ही आजची स्ट्रॅटेजी समजण्यासाठी तुम्हाला MovingAverage जो आहे तो चार्टवर प्लॉट करायचा आहे. आपण पंधरा मिनिटांची टाइम फ्रेम घेतलेली आहे आणि ट्वेंटी एस एम ए घेतलेला आहे. आता हा एस एम ए आपण थोडासा बोल्ड करून घेतलेला आहे. सेटिंग्समध्ये गेल्यानंतर ह्या ठिकाणी हे जे कलर्स असतात या ठिकाणी ह्या थिकनेस असतो, या थिकनेसमध्ये आपण हा थोडासा ब्रॉड करून घेतलेला आहे. तुम्हाला व्यवस्थित समजावं, मोबाईलवर चांगले चार्ट दिसावे म्हणून आपण ते केलेलं आहे. तर आता आपली स्ट्रॅटेजी काय, तर Flat Moving Average आपल्याला शोधायचा आहे. ज्या स्टॉकमध्ये Flat Moving Average आपल्याला सापडेल तर त्या ठिकाणी आपण breakout ला एंट्री घ्यायची. आता हे बघा, एक्झॅक्टली ह्या ठिकाणी Flat Moving Average जो आहे तो तयार झालेला आहे. म्हणजे मूव्हिंग ॲव्हरेजची प्राइस जी आहे ती खूप अशी वरती जात नाहीये किंवा खूप खाली जात नाही. आता हे बघा, या ठिकाणी पूर्ण क्लिअरली तो वरती चाललेला आहे. या ठिकाणी टोटली स्लोपिंग आहे, म्हणजे इथं पण स्लोप आहे आणि ह्या इथं पण स्लोप आहे, परंतु ह्या ठिकाणी जर बघितलं तर खूप असा स्लोप नाहीये त्याला. आणि ह्या ही जी रेंज आहे साधारणतः ह्या रेंजमध्ये तो कंटिन्यू वर खाली वर खाली जो आहे तो होतोय. तर हा झाला Flat Moving Average. हा Flat Moving Average का बनतोय, तर या ठिकाणी स्टॉकच्या प्राइसचं consolidation होतंय. त्या consolidation मुळे काय होतं की ॲव्हरेज जो आहे तो एका ठराविक रेंजमध्ये तयार होतो. ॲव्हरेज म्हणजे काय असतं तर सरासरी असते ती, म्हणजे मागच्या वीस कॅन्डलचे जे क्लोजिंग असते तर त्या क्लोजची बेरीज असते आणि त्याला डिवाइड बाय ट्वेंटी असतं. तर हा जो ॲव्हरेज आहे तर तो ह्या ठिकाणी एकदम सारखा यायला लागतो ज्यावेळेला consolidation होतं. त्याच्यामुळे सारखा आला म्हणजे तो एका अर्ध्या टक्क्याच्या आतमध्ये किंवा झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या आतमध्ये तो MovingAverage जो आहे तो ट्रेड करतो. म्हणजेच आपल्याला ह्या फ्लॅट मुव्हिंग ॲव्हरेजने consolidation जे आहे स्टॉकमध्ये ते ओळखता येतं आणि ज्या वेळेला हे consolidation ब्रेक होतं तर त्यावेळेला एक चांगली मुवमेंट जी ती स्टॉकमध्ये येते. हा याच्या मागचा लॉजिक आहे. ते बघा ह्या ठिकाणी आपण जर कधी बघितलं हा व्हिडिओ जो आहे तो थोडाफार darvas box theory जी आहे तर त्याच्यासारखाच आहे. म्हणजे सांगायचं झालं तर तो व्हिडिओ तयार केल्यानंतरच मी विचार केला की हाय लेवल आणि लो लेवल याच्यातलं अंतर जे आहे ते तर खूप जास्त होऊन जातं, परंतु आपल्याला आणखी कॉम्प्रेशन जर शोधायचं असेल तर MovingAverage आणखी चांगलं आहे की मुव्हिंग ॲव्हरेजचा हाय आणि लो जर कधी आपल्याला खूप कमी रेंजमध्ये मिळू शकतो. म्हणून मग मी याच्यावर सुद्धा ट्राय केलं आणि एकदम फिट बसलं ते आणि एकदम चांगले त्याच्यामध्ये आपल्याला ट्रेड जे आहे ते मिळायला लागले. तर हे बघा या ठिकाणी आपण जर कधी बघितलं की एकोणऐंशी बार जे ते झालेले, तीन दिवसांचं consolidation तयार झालेलं आहे या ठिकाणी आणि MovingAverage एकदम फ्लॅट झालेला आहे. फक्त आपण ह्या ठिकाणावरून जर कधी बघितलं तर फक्त झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या आतमध्ये MovingAverage जो आहे तो या दोन दिवसांमध्ये जो आहे तो राहिलेला आहे. म्हणजे इतकं टाईट consolidation जे ते झालेलं आहे. आणि हे चांगलं टाईट consolidation झाल्यानंतर एकाहत्तर बारचं consolidation झाल्यानंतर तुम्ही बघा या ठिकाणी प्राईजमध्ये कशी चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. तर हे एक उदाहरण झालं. रिलायन्स एक चांगली मोठी कंपनी, हेवी वेट्सचेच उदाहरण बघूयात आपण जनरली. तर त्याच्यामध्ये बघा एक चांगलं consolidation होऊन breakout जो आहे तो मिळालेला आहे. हे consolidation जे आहे ते एकाहत्तर बारचं आहे, एक दोन दिवसांचं साधारणतः consolidation जे आहे ते झालेलं आहे. काही कधी कधी consolidation जे आहे ते थोडंसं छोट्या रेंजचं सुद्धा मिळू शकतं. हे बघा आता ह्या ठिकाणी जर कधी आपण बघितलं तर हे consolidation दिसतंय, ते थोडंसं छोटं दिसतंय, त्याच्यानंतर येणारी मूव पण थोडीशी छोटीच असणार. हे बघा आपण एक्झॅक्टली जर कधी बघितलं तर आपल्याला हा जो darvas box आपण काढतोय, darvas box म्हणजे ॲक्च्युली ते टूल आहे, ड्रॉइंग टूल, डेट आणि प्राइस रेंज मोजायचं टूल आहे ते, आपण त्याला darvas box म्हणून ते वापरतोय. तुम्ही त्याच्याऐवजी हा स्क्वेअर जो आहे तो सुद्धा घेऊ शकता. ह्या ठिकाणी पण MovingAverage एकदम फ्लॅट झालेला आहे. स्क्वेअर घेतल्यानंतर आपल्याला किती पर्सेंट आहे, किती बार्स आहे ते मोजता येत नाही, म्हणून आपण हे डेट आणि प्राइसचं जे रेंज टूल आहे तर ते वापरतोय. तर ते आपण आता डिलीट करूयात. आता हे जे आहे तुम्हाला एकदम परफेक्ट जर कधी मोजायचं असेल तर हा चार्ट जो आहे तो असा झूम करायचा आहे, हॉरी व्हर्टिकली झूम करायचा आहे, म्हणजे तुम्हाला ते चांगलं आणखी करता येईल. बघा ह्या MovingAverage ह्या इथं आहे आणि ह्या इथं MovingAverage आहे. अजून हे बघा ही रेंज इथे अजून खाली जाते, ही आपण जर समजा अशी वरती अजून खेचली तर ह्या इथं consolidation आपल्याला याच्यावर दिसतंय, परंतु हे consolidation जे आहे ते बघा किती टक्के आहे, फक्त zero point two nine percent आहे, म्हणजे अवघ्या शून्य पॉईंट तीस टक्क्यापेक्षा कमी आहे कन्सॉलिड म्हणजे रेंज मुव्हिंग ॲव्हरेजची. हे आपण थोडंसं पुढे वाढवलेलं आहे. हे बघा ह्या इथं MovingAverage आहे, ह्या इथून सुरुवात होतोय MovingAverage, इथून काउंट होईल आणि ह्या इथपर्यंत काउंट होईल आणि ह्या इथं खाली मुव्हिंग ॲव्हरेजचा हाय इथं आहे, लो ह्या इथं आहे. ह्या हाय आणि लो मधली रेंज किती आहे, फक्त शून्य पॉईंट तीस टक्क्यापेक्षा कमी आहे. तीस बारमध्ये ही आपल्याला मिळालेली आहे. आणि मग याच्यानंतर सुद्धा प्राइसमध्ये मुवमेंट कशी झालेली आहे हे बघा.
तर साधारणतः एक टक्क्यापर्यंत मुवमेंट जी झालेली आहे, झिरो पॉईंट थ्री पर्सेंटच्या अगेन्स्ट वन पर्सेंट जी ती मुवमेंट जी ती आलेली आहे. ह्या ठिकाणी जरी तुम्ही ह्या असं consolidation शोधू शकले तर ह्या इथून किंवा ह्या इथून तुम्हाला ऑप्शनमध्ये जे येते एक छोटंसं इंट्राडेमध्ये चांगलं प्रॉफिट जे येते घेता येऊ शकतं. आणि consolidation जर थोडंसं आणखी मोठं असेल तर तुम्हाला छोटासा दोन तीन दिवसांचा स्विंग ट्रेडसुद्धा त्याच्यामध्ये घेता येऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही स्ट्रॅटेजी जी ती काम करत असते. तर ह्याचं स्कॅनर बनवणं पण खूप सोपं आहे. परत एकदा थोडक्यात सांगतो की आपण काय केलेलं आहे, पंधरा मिनिटची टाइम फ्रेम वापरलेली आहे. साधारणतः पन्नास बार्सचं हाय आणि लो हे एक आपल्याला लिमिट घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर झिरो पॉईंट थ्री पर्सेंट आहे, आपण झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट घेऊया, म्हणजे अर्ध्या टक्क्याच्या आतमध्ये MovingAverage फिरतोय असे स्टॉक जे आहेत आपल्याला शोधायचे आहेत. ठीक आहे, तर हे सगळ्या कंडिशन वापरून आपण स्कॅनर जे आहे ते तयार करू. स्कॅनर मी ऑलरेडी बनवलेला आहे. मागच्या वेळेस जे darvas box चं स्कॅनर बनवलेलं होतं त्या पद्धतीनेच हे स्कॅनर जे ते बनवलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा बघा. ह्या चार्टिंगच्या वेबसाईटवर आल्यानंतर डॅशबोर्डमध्ये हे स्कॅन्सचं ऑप्शन असतो. या स्कॅन्सच्या ऑप्शनमध्ये आपल्याला हे मागचे बनवलेले स्कॅनरसुद्धा दिसतात आणि ह्या इथं आपण बनवलेले स्कॅनरसुद्धा दिसतात. हे बघा, एकदम सिम्पल आहे. आपण ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, max fifty S M A, इथं एस एम ए घेतला आपण त्या स्कॅनरमध्ये, इथं हाय घेतला होता एस एम एच्या ऐवजी आणि ह्या एस एम एच्या ऐवजी लो घेतलेला होता. आपल्याला मिनिमम आणि मॅक्सिमम हे दोन फंक्शन वापरायचे. मॅक्सिमम किती वर होता एस एम ए आणि मिनिमम किती खाली होता एस एम ए. तर ह्याची रेंज जी आहे म्हणजे हा एस एम एचा हाय वजा एस एम एचा लो ह्याच्यातलं जे अंतर आहे ते कसं पाहिजे, तर झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटपेक्षा कमी पाहिजे. असं याच्यामध्ये आपण हे डिवाइड बाय आणि इंटू हंड्रेड जे ते केलेलं आहे. हे कसं बनवायचं हे तुम्ही तो darvas box चा व्हिडिओ जो आहे तो बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये समजणार आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. हे आपण तुम्हाला हे जर स्कॅनर पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनर्समध्ये सर्च करू शकता Darvas box fifteen minute S M A share market Marathi, तुम्हाला ते स्कॅनर मिळेल किंवा स्कॅनरची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सेव्ह करूयात आपण. सेव्ह केल्यानंतर आपल्याला हे स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. हे स्टॉक्स मी व्हिडिओ बनायच्या आधी वेळ कमी लागावा म्हणून मी हे हे स्टॉक्स जे आहेत ते trading व्ह्यूमध्ये ऑलरेडी टाकून ठेवलेले आहेत. आता हे स्टॉक्स जे आहेत ते आपण बघूयात की बरोबर आपली कंडिशन फुलफिल करतायत का. हे स्टॉक्स मी टाकून ठेवलेले आहेत. Bajaj Auto, A U Small Finance, H D F C Bank, S B I, Pidilite, H D F C M C, G M R, Muthoot, State Bank हे सगळे जे ते स्टॉक मी टाकून ठेवलेले आहेत. तर त्यांच्यामध्ये आपण आता बघू आणि darvas box कसा काढायचा ते पण तुम्हाला दाखवतो. ऑलरेडी मी काढलेला आहे, परंतु परत एकदा दाखवतो की कसा काढायचा आहे. ठीक आहे, आपण पहिला स्टॉक बघूयात, बजाज ऑटो. अल्टर आर केलं की चार्ट जो आहे तो रिसेट होतो, आपल्याला हवा तर तसा दिसतो. हे बघा, आता एक्झॅक्टली आपल्याला हा स्टॉक जो आहे तो एक ऑगस्टच्या शेवटची कॅन्डल, पंधरा मिनिटाची शेवटची कॅन्डल म्हणजे तीन वाजून पंधरा मिनिटाच्या कॅन्डलला तो आलेला आहे आपल्या स्कॅनरमध्ये. का आलेला आहे? कारण की त्याच्या ह्या मागच्या ज्या पन्नास कॅन्डल्स आहेत, हे बघा, आपण आता हे थोडंसं वाढवूयात. हे बघा, ह्या रेंजमध्येच आहे तो, म्हणून बरोबर एकोणपन्नास बार जे आहेत ते आपण आलेलं आहे, त्याच्यामध्ये आलेला आहे तो. तर काय झालेलं आहे बघा की हा एस एम ए जो आहे तो फ्लॅट झालेला आहे. हा एकदम असा खूप वरती गेलेला नाही आहे, एकदम खाली पण गेलेला नाही आहे. एक दिवस पाच तासांमध्ये अठ्ठेचाळीस बार्समध्ये फक्त झिरो पॉईंट थ्री पर्सेंट एवढाच त्याची एस एम एची मुवमेंट आहे, म्हणजे तो consolidation झालेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता हा स्टॉक जो आहे तो आपल्याला आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही स्ट्रक्चर बनतंय का ते आपण बघू शकतो, price action पॅटर्न काही बनतोय का ते बघू शकतो आणि याच्यानुसार पुढे आपण ट्रेड घेऊ शकतो. एक आता विषय निघालाच आहे तर एक दाखवतो फक्त की ह्या ठिकाणी असं एक हे ट्रेंड लाईन बनते, त्याच्यानंतर परत ही एक ट्रेंड लाईन बनते, असं consolidation आहे तयार झालेलं. हा ट्रायंगल पॅटर्न तयार होतोय, डाऊन ट्रेंड नंतर ट्रायंगल पॅटर्न जो आहे तो तयार होतोय. त्याच्यानंतर आणखी थोडंसं consolidation सुद्धा होऊ शकतं, लगेच breakout होईल असंही काही नाही आहे, आणखी पंधरा वीस बाराचं consolidation होऊ शकतं. रेंज इथे आपल्याला सापडलेली आहे. हा स्टॉक जो आहे तो आपण वॉचलिस्टमध्ये लावू शकतो आणि वॉचलिस्टमध्ये लावल्यानंतर ज्या बाजूने हे price action ब्रेक होईल, मार्केटचा मूड जसा असेल, बुलिश असेल मार्केट, बिअरिश असेल मार्केट, त्याच्यानुसार आपण आपला ऑप्शनचा ट्रेड घेऊ शकतो किंवा स्विंगचा ट्रेड सुद्धा घेऊ शकतो किंवा इंट्राडेचा ट्रेड घेऊ शकतो. हा वरती गेला तर आपण बाय करणार, खाली गेला तर सेल करणार. आता हे जे स्टॉक्स आहेत trading कसं करावं हे शिकवण्यासाठी आहेत. मी स्वतः ह्या स्ट्रॅटेजीनुसार लगेच ट्रेड करणार नाही किंवा मी कोणाला रेकमेंड पण करणार नाही आहे की तुम्ही बजाज ऑटोमध्ये घ्या किंवा कुठल्या कुठल्या स्टॉकमध्ये बायची पोझिशन घ्या किंवा सेलची पोझिशन घ्या. हे फक्त आपण फॉरवर्ड टेस्टिंगच्या दृष्टिकोनातून बघतोय, कुठलेही बाय किंवा सेल रेकमेंडेशन नाही आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही price action पॅटर्न सुद्धा याच्यामध्ये कंबाईन करू शकता आणि बघू शकता की काय होतंय याच्यामध्ये. ठीक आहे, हे झालं बजाज ऑटोचं. आता दुसरा आपण बघूयात A U small finance bank. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण एक्झॅक्टली थोडंसं याला झूम करू, व्हर्टिकली झूम करू. आता याची साठ टक्के दिसते, आपण पन्नास टक्केचं लिमिट जे आहे ते दिलेलं आहे, तर हे जास्त होतंय, परंतु ह्या इथं वरती जागा शिल्लक राहते, ती आपण कमी करूयात. हे बघा, ती कमी केली, इथून वरून कमी केलेली आहे, खालून सुद्धा आपल्याला कमी करता येईल, आणखी थोडीशी कमी होईल आणि बरोबर पन्नास टक्केची रेंजमध्ये जे ते येत आहे, त्याच्यामुळे हा स्टॉक आपल्या स्कॅनरमध्ये आलेला आहे. आणि MovingAverage जो आहे तो असा जो आहे तो व्हर्टिकली जर कधी केला तर तो आपल्याला ट्रेंडिंग दिसू शकतो, परंतु जर तो आपण व्यवस्थित जर कधी बघितला तर तो फ्लॅटच आहे. तुम्ही झूम इन आउट कसं करता त्याच्यानुसार तुम्हाला ते कसं दिसतंय ह्याच्यामध्ये फरक पडू शकतो, पण ह्या ठिकाणी बघा तो फ्लॅटच झालेला आहे, कारण प्राइसची ती बघा किती consolidation छान झालेलं आहे याच्यामध्ये. आणि तुम्ही याच्यावर हा हा darvas box सुद्धा, प्राइसला सुद्धा darvas box जो तो टाकू शकता. पूर्ण हे जे consolidation आहे ते पण किती टक्क्याचं consolidation झालेलं आहे साधारणतः, हे जवळजवळ दोन टक्क्यापेक्षा कमीचं consolidation आहे, एक पॉईंट ऐंशी टक्क्यांचं consolidation जे आहे ते झालेलं आहे. आता हा स्टॉक जो आहे तो कुठेही breakout होऊ शकतो, ट्रिपल टॉप सारखं स्ट्रक्चर असू शक आहे किंवा चॅनल सारखं स्ट्रक्चर आहे, ते कुठल्याही बाजूने breakout होऊ शकतो. तुम्ही त्या बाजूने एक चांगला ट्रेड जो आहे तो घेऊ शकता, ऑप्शनमध्ये चांगले पैसे जे ते होऊ शकता. आणि हे बघा consolidation जे आहे ते बरोबर अर्ध्या टक्क्याच्या आतमध्ये झालेले आहे. पुढे बघूयात आता पटापट. हे बघा H D F C bank. आता एच डी एफ सी बँकमध्ये सुद्धा हा बघा, आता ह्या ठिकाणी बऱ्याच वर चढ उतार आहेत, परंतु याची रेंज तुम्ही ह्या ठिकाणी जर कधी बघाल डेट आणि प्राइस रेंजमध्ये तर पंच्याऐंशी वारचं consolidation आहे. प्राइसची मुवमेंट कुठेच झालेली नाही आहे, एकदम consolidation झालेलं आहे प्राइस. आणि त्यासोबतच एस एम ए हा बघा ह्या ठिकाणी लो आहे, इथं सुद्धा लो आहे, ह्या इथे हा आहे, तर ह्याच्यामध्ये अर्ध्या टक्क्याच्या आतमध्येच ते consolidation मुव्हिंग ॲव्हरेजचं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही price action पॅटर्न कोणता तयार झालेला आहे ते बघा आणि त्याच्यानुसार ट्रेड करू शकता.
S B I, S B आयमध्ये बघा अर्ध्या टक्क्याच्या आतमध्ये झालेलं आहे. आपल्या स्कॅनरनुसार हा स्टॉक जो आहे तो आलेला आहे. आता हे तर आता आलेले स्टॉक्स आहेत, परंतु ह्याच्यामध्ये आपण स्कॅनरच्या खाली जर कधी गेलो ह्या ठिकाणी चोवीस जुलैचं एक वाजून पंधरा मिनिटाचे हे जे जास्त स्टॉक्स आलेले आहेत तर त्याचं जर कधी आपण बघितलं तर हे सगळे स्टॉक्स जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात. तर हे स्टॉक्स जे आहेत ते मी परत एकदा ह्याच्यात trading व्ह्यूमध्ये लावून ठेवलेले आहेत. याच्यात एक टाकायचा राहिला लॉरस लॅब, तो पण आहे का बघूयात आपण. लॉरस लॅब, ठीक आहे, तो ॲड केला. लॉरस लॅब पहिले ओपन करूयात आपण. लॉरस लॅब मी आखून ठेवलेलं नाही आहे. हा चोवीस तारखेला आलेला होता. चोवीस तारखेला consolidation बनलेलं आहे का आणि त्याच्यानंतर कशी मुवमेंट आलेली आहे ते बघूयात आपण. हे बघा चोवीस तारखेला ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल एक वाजून तीस मिनिटाची ही कॅन्डल आहे. ह्या कॅन्डलचं आपल्याला मोजायचं आहे. आपण हे प्राइस रेंज टूल घ्यायचं आहे. जिथून आपल्याला वाटतंय, एक टेक्निकली जिथून वाटतंय तिथून आपण ते घेऊ शकतो. आपल्याला पन्नास कॅन्डलचंच मोजायचं आहे, परंतु हे या ठिकाणी बघा दोन टक्क्याची रेंज आलेली आहे, तर ही चुकतंय आपलं, आपण असं घ्यायला पाहिजे. ठीक आहे, थोडंसं आपण हॉरिझॉन्टली झूम इन करायचं आहे, प्राईजला झूम करायचं आहे. हे बघा आता हे किती आलं, एक पॉईंट सदोतीस टक्के. ह्या ठिकाणी प्राइस मुवमेंट वाढली म्हणून हे एक पॉईंट सदोतीस टक्के आलेलं आहे. परंतु आपण आता आपलं हे आणि दोनशे दहा बार आहेत, आपण फक्त पन्नास बारचं त्याला लिमिट दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे बघा आपली कंडिशन जी ती या ठिकाणी बनते. आपण एक व्हर्टिकल लाईन पण काढून ठेवूयात. चोवीस तारीख एक वाजून तीस मिनिट ह्या रेंजपर्यंत आपल्याला पाहिजे, म्हणजे ह्या याच्यापर्यंत. ठीक आहे, हे बघा आता हे चौसष्ट बार झाले, पन्नास बार, हे बघा हे बावन्न बार झाले. आता बावन्न बारवर थांबूयात आपण. आणि हे बघा अगदी छान असं consolidation या ठिकाणी पन्नास बारचं consolidation झालेलं आहे. किती consolidation आहे बघा, फक्त zero point three two percent याच्या आतमध्ये मुव्हिंग ॲव्हरेजनी consolidation केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर प्राईसमध्ये मुवमेंट बघा कशी आलेली आहे. हे मी आत्ता तुमच्या समोर चार्ट लावलेला आहे. हे बघा एकदम टाईट रेंजमध्ये consolidation झालं. आणि त्याच्यानंतर जर आपण ऑप्शनमध्ये ट्रेड घेतला असता दहा टक्केपर्यंत प्राईसमध्ये मुवमेंट झालेली आहे. एक्सेप्शनल असतं, कधी कधी अशा मुवमेंट्स येतात, कधी कधी छोटे छोटे मुवमेंट पण येतात. आता हे दोन तीन दिवसांचं झालं, अठ्ठावीस तारखेपर्यंत ट्रेडमध्ये आपण स्विंग ट्रेड घेतला असता तर झालं असतं. परंतु आपल्याला जर समजा त्याच दिवशी ट्रेड घ्यायचा असेल इंट्राडेमध्ये, आता याच्यामध्ये कसं आहे की जर समजा हे असं consolidation एक दीड वाजेच्या पुढे जर कधी आपल्याला दिसायला लागलं तर आपल्याला रिस्क घ्यायची की नाही घ्यायची हे आपण आपलं ठरवायचं आपल्या trading स्ट्रॅटेजीनुसार. आता हे consolidation ज्यावेळेस ब्रेक होतंय यानंतर आपल्याला तो आल्यानंतर जवळजवळ दोन टक्क्यापर्यंत मुवमेंट जे ती दिसते. चोवीस तारखेलाच, ही किती तारीख आहे, पंचवीस तारखेला दहा, सकाळी दहा वाजेपर्यंत, म्हणजे तुम्ही हा बी टी एस सी सारखा ट्रेड जो आहे तो होऊ शकतो जर तुमच्या याच्याकडे लक्ष असेल तर. किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे consolidation breakout दिसते सकाळी, तर तुम्ही सकाळी सुद्धा याच्यामध्ये ट्रेड घेऊ शकता इंट्राडेमध्ये दुसऱ्या दिवशी, जर तुम्हाला दिवसाच्या शेवटी ट्रेड घ्यायचा नसेल तर. ठीक आहे, अशा पद्धतीने हे Flat Moving Average वापरून आपण हे consolidation जे ते शोधू शकतो. पुढचा चार्ट बघूयात आपण, डाबरचा चार्ट बघूयात. डाबरमध्ये मी आखून ठेवलंय बहुधा. हे बघा, चोवीस तारीख ह्या इथंच आहे. आणखी पुढे darvas box वाढवलेला आहे, पंच्याऐंशी बारपर्यंत मी darvas box वाढवलेला आहे. ह्याची तुम्हाला कमी करता येऊ शकतं बघा, झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. आणि किती दिवस आहेत, तीन दिवसांचं consolidation जे ते आहे जवळजवळ, म्हणजे तीन दिवस moving average एकदम फ्लॅट झालेला आहे, प्राइस कुठंच हललेलं नाही आणि त्याच्यानंतर प्राइसमध्ये मुवमेंट जी ती चांगली आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला खाली breakout दिलेला आहे, इथं तुमचं कदाचित स्टॉप लॉसही होऊ शकतो किंवा तुमचा ट्रेड इथं फेल जाऊ शकतो, परंतु हेच consolidation थोडंसं पुढे वाढवल्यानंतर जर तुमच्या वॉचलिस्टला असेल हा स्टॉक तर इथं ह्या दिवशी जे आहे पुढच्या दिवशी जे आहे ते चांगलं प्रॉफिट जे आहे ते तुम्हाला घेता येऊ शकतं. आपल्याला फक्त काय करायचं आहे, consolidation शोधायचं आहे आणि योग्य दिशेने ट्रेड घ्यायचा आहे. इथं तुम्हाला चांगला ट्रेड मिळाला नसेल तर तेच consolidation आणखी जर कधी वाढलं तर आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा ट्रेड घेता येऊ शकतो. टायटनमध्ये बघूयात आपण काय झालेलं आहे. हे बघा, ही ह्या ठिकाणी चोवीस तारखेची कॅन्डल आहे, परंतु तेच consolidation पुढे सुद्धा वाढलेलं आहे. आपल्याला तो ह्या ठिकाणीच मिळालेला आहे स्टॉक स्क्रीनरमध्ये, परंतु breakout कुठेच झालेलं नाहीये. म्हणजे हा जो आपण आखतोय हा darvas box, ह्याच्या breakout ला ट्रेड नाही घ्यायचा आहे, काहीतरी एखादं स्ट्रक्चर जे आहे तिथं फॉर्म होऊ द्यायचं आहे आपल्याला. फक्त स्टॉक शोधतोय आपण या ठिकाणी या darvas boxच्या साह्याने. तुम्हाला तिथं स्ट्रक्चर काय दिसतंय त्याच्यानुसार तुम्ही बघू शकता. या इथं असा हा असेंडिंग ट्रायंगल जो आहे तो तयार होतोय आणि ट्रायंगल जो आहे तो breakout होतोय, moving average खालच्या बाजूने breakout होतोय, moving average खाली जातोय किंवा जास्त स्लोपिंग व्हायला लागतो त्यावेळेला सुद्धा तुम्ही ट्रेड जो होतो घेऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मूव्हिंग ॲव्हरेजचं consolidation झालेलं आहे, प्राइसचं consolidation झालेलं आहे, हे शोधणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने breakout वर trading जे आहे ते करू शकता. पण एक मात्र आहे की हे consolidation का होतं, तर बायर्स आणि सेलर्स यांचं संतुलन या consolidation मध्ये असतं, म्हणून हे consolidation जे येतं बाईंग ऑर्डरचं आणि सेलिंग ऑर्डरचं बॅलन्स असतो आणि तो बॅलन्स जेव्हा बिघडतो, इम्बॅलन्स होतो, सेलिंग ऑर्डर जास्त होतात त्यावेळेला बिअरिश साईडला ट्रेड आपल्याला मिळू शकतो. जर हा बॅलन्स बिघडला आणि बुलिश साईडला जर कधी बाईंग ऑर्डर जर कधी जास्त आल्या मार्केटमध्ये तर बुलिश breakout होऊ शकतो आणि आपल्याला त्या साईडने ट्रेड जे ते करायचं. हे मी सांगतोय तितकं पण सोपं नाही आहे. ह्याला लगेचच्या लगेच आज सांगितल्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्ही ट्रेड घेऊ शकता असं नाही आहे अजिबात. तुम्ही ह्याचं चांगलं backtesting करायला पाहिजे, कोणते स्टॉक्स येत आहेत, त्याच्यामध्ये कशी मुवमेंट आलेली आहे, चार्टवर मागे जाऊन तुम्ही बघा की कुठं कुठं असं झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या आतमध्ये एस एम एनी consolidation केलेलं आहे आणि त्याच्यानंतर चांगली मुवमेंट आलेली आहे का. आता बघा ह्या ठिकाणी आपण बघूयात, एक्झॅक्टली ह्या ठिकाणी पण सेम तसं झालेलं आहे. हे इथं तर एकदम चांगलं फ्लॅट झालेलं आहे. आता बोलता बोलता हे उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे. हे इथं consolidation जे आहे ते बघा अगदी टाईट consolidation तयार झालेलं आहे, अगदी झिरो पॉईंट फोर पर्सेंटच्या कमी consolidation झालेलं आहे. breakout जो आहे तो खाली झालेला आहे आणि खाली breakout झाल्यानंतर स्विंग ट्रेड पण तुम्हाला ऑप्शनमध्ये पुट बाय करू शकता, तुम्ही कॉल सेल करू शकता. त्याच्यामध्ये किती पर्सेंटेजमध्ये खाली गेलेला आहे स्टॉकची प्राइस बघा, आठ पर्सेंटेजनी स्टॉकची प्राइस खाली गेलेली आहे. प्रत्येक वेळेस असंच होईल असं नाही आहे, दोन टक्के तीन टक्के पण आपल्याला मिळू शकतात आणि ते सुद्धा ऑप्शन्समध्ये चांगलं प्रॉफिट जे ते होऊ शकतं. कुठल्याही रॅन्डम ठिकाणी ट्रेड करणं हे चुकीचं आहे. आपण चांगलं आता या ठिकाणी पण बघा हे consolidation आपल्याला हा स्टॉक आलेला होता चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला सुद्धा आलेला असणार तो स्टॉक. एकदा आपण ते पण चेक करूयात की पंचवीस तारखेला पण तो आलेला आहे का. बॅक टेस्टिंगमध्ये बघूयात आपण.
पंचवीस तारखेच्या कॅन्डल्समध्ये तो स्टॉक आलेला आहे का टायटन? हे बघा, पंचवीस तारखेला सुद्धा दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांना टायटन आलेला आहे. म्हणजे ह्या दिवशी सुद्धा तो आहेच अजून आपल्या रेंजमध्ये, आपल्या स्कॅनरमध्ये. आपलं अजून त्याच्यामध्ये breakout मिळालेलं नाही आहे, तर आपण त्याला वॉचलिस्टमध्ये लावून ठेवलेलं आहे. त्याला जेव्हा breakout येईल तेव्हा आपण त्याला ट्रेड करणार आहे. बघा पंचवीस तारखेचा. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही backtesting करायचं आहे आणि ट्रेड्स घ्यायचे आहे. पुढचं उदाहरण बघूयात आपण, भरपूर उदाहरणं बघूयात. काही अजून नवीन सांगण्यासारखं असेल तर ते तुम्हाला सांगेल मी आणखी. तर बघूयात आपण, हा हिंदुस्तान झिंकचा चार्ट आहे. ह्याच्यामध्ये बघा चोवीस तारखेची आपली कॅन्डल आहे ह्या ठिकाणीपर्यंत बरोबर पन्नास टक्क्याच्या आतमधलं consolidation आहे किंवा त्याच्यापेक्षा कमीच आहे consolidation. आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये बघा कशी चांगली प्राइस मुवमेंट जी आहे ती आलेली आहे. ज्यावेळेला ओव्हरऑल मार्केट जे आहे ते खूप consolidation फेजमध्ये असतं तर त्यावेळेला ह्याच्यामध्ये सुद्धा तुमचे स्टॉप लॉस हिट होतील. तुम्ही एका साईडने ट्रेड घेतल्यानंतर मार्केट जे आहे ते परत वरच्या बाजूला चाललं जाईल. साईडवेज जेव्हा फेजमध्ये मार्केट असतं त्यावेळेला सगळ्यांचे स्टॉप लॉस हिट होतातच, तर तसे तुमचे पण होतील, सगळ्यांचेच होतील. परंतु ज्यावेळेला मार्केट चांगलं ट्रेंडिंग मोडमध्ये असतं त्यावेळेला याच्यामध्ये चांगलं प्रॉफिट जे ते तुम्हाला होऊ शकतं. हिंद झिंकमध्ये चांगलं प्रॉफिट जे ते आहे झालेलं. ओ एन जी सी याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, या ठिकाणी हे जरी वर खाली झालेलं असलं तरी ही जी प्राइस रेंज आहे ती अर्ध्या टक्क्याच्या आतमध्ये आणि त्याच्यानंतर प्राइसमध्ये खाली मुवमेंट आलेली आहे. टाटा स्टील याच्यामध्ये बघा एक्झॅक्टली अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी आहे एस एम एची मुवमेंट आणि त्याच्यानंतर प्राइसमध्ये चांगली मुवमेंट आलेली, इंट्राडेमध्ये पण झालेली आणि स्विंगमध्ये पण झालेली आहे. फ्युचर्स सुद्धा तुम्ही सेल करू शकता या या कंडिशननुसार. छोट्या प्रॉफिटसाठी किंवा थोड्या मोठ्या प्रॉफिटसाठी सुद्धा तुम्ही फ्युचर सेल करू शकता, हेज करू शकता, ऑप्शन सेल करून हेजिंग सुद्धा करू शकता. बाईंगच्या कंडिशन्समध्ये तुम्ही कवर्ड कॉल स्ट्रॅटेजीनुसार सुद्धा ट्रेड घेता येऊ शकतात. हे बघा एल एन टी याच्यामध्ये बघा इंट्राडेमध्ये प्रॉफिट जे आहे ते दिसतंय, त्याच्यानंतर खूप जास्त प्रॉफिट झालेलं नाही आहे. आपल्याला प्रॉफिट किती घ्यायचं हे पण आपण ठरवून घ्यायचं. एक टक्क्यापर्यंत मुवमेंट आल्यानंतर जेवढं ऑप्शनमध्ये होईल किंवा प्राईसमध्ये होईल तेवढं आपण प्रॉफिट घेऊ शकतो. One is to three risk reward ठेवून आपण घेऊ शकतो किंवा one is to four risk reward ठेवून आपण प्रॉफिट याच्यामध्ये घेऊ शकतो. व्होल्टास याच्यामध्ये बघा एक एकदम परफेक्ट फ्लॅग पॅटर्न तयार झालेला आहे, बिअरिश फ्लॅग तयार झालेला आहे, consolidation झालेलं आहे आणि त्याच्यानंतर एक मस्त मुवमेंट खालच्या दिशेने आलेली आहे. हे बघा किती दोन टक्क्याची मुवमेंट आलेली आहे. इंट्राडेमध्ये पण चांगलं प्रॉफिट ऑप्शनमध्ये होऊ शकतं. एशियन पेंटमध्ये बघा ह्या ठिकाणी consolidation आहे, पन्नास बार आहेत, अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी आहे, त्याच्यानंतर प्राईसमध्ये मुवमेंट आलेली आहे. ब्रिटानिया प्रत्येक वेळेस खूप मोठ्या येतील असं नाही आहे, डाऊन ट्रेंडमध्ये आहे, consolidation झालेलं आहे, त्याच्यानंतर स्टॉकची प्राईस खाली आलेली आहे. U P L U P एलमध्ये ह्या ठिकाणी consolidation झालेलं आहे, ह्या ठिकाणी वरती गेलेलं आहे, इथं सुद्धा तुमचं इंट्राडेमध्ये प्रॉफिट होऊ शकतं आणि त्याच्यानंतर थोडं जास्त थांबले तर तुमचा स्टॉप लॉस होऊ शकतो, फेल पण होऊ शकतं. प्रत्येक स्ट्रॅटेजीमध्ये काही शंभर टक्के एखादी स्ट्रॅटेजी प्रॉफिटेबल असतेच असं नाही आहे. कोणता स्टॉक आहे अदानी एंटरप्राइज, याच्यामध्ये बघूयात आपण चोवीस तारखेला हे बघा, हे इथं दिसतंय आपल्याला क्लिअरली. इथं अशा पद्धतीने तुम्ही हा darvas box किंवा consolidation जे ते शोधू शकता. हे बघा थोडंसं खाली ॲडजस्ट जर कधी केलं तर आपल्याला बरोबर अर्ध्या टक्क्याच्या आतमध्ये रेंज आहे एस एम एची आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती चांगली खाली पडलेली आहे. H D F C life याच्यामध्ये केलेलं नाही आहे. चोवीस तारीख कुठे आहे ह्या ठिकाणी इथं आहे. हे बघा इथे इंट्राडेमध्ये चांगलं प्रॉफिट जे ते झालेलं असू शकतं. हे बघा zero point three four percent छप्पन्न बारापर्यंत आहे आणि त्याच्यानंतर इंट्राडेमध्ये प्रॉफिट जे ते होऊ शकतं इकडे. ए टी जी एल चोवीस तारीख, ही चोवीस तारीख ह्या ठिकाणी इथून ते ह्या इथपर्यंत असेल. तुम्ही एक्झॅक्टली हे लावू शकता. आता एक्झॅक्टली लावायला गेलो तर खूप वेळ होईल म्हणून मी थोडंसं फास्ट करतोय. हे बघा, हे ह्या ठिकाणापासून ते ह्या ठिकाणापर्यंत प्राईसची एस एम एची मुवमेंट जी ती एकदम कमी झालेली आहे आणि त्याच्यानंतर हा फ्लॅग तयार झालेला आहे, बिअरिश फ्लॅगसारखं स्ट्रक्चर आहे. तर तुम्ही थोडंसं असं व्हर्टिकली त्याला हे केलं तर हा फ्लॅग पोल आहे, हा फ्लॅग तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर एक चांगला डाऊनफॉल जो तो आलेला आहे. I O C ह्या ठिकाणी असेल कदाचित, ह्या ठिकाणी बघा चोवीस तारीख, हे बघा पन्नास टक्केच्या आतमध्ये सत पंच्याहत्तर बार झालेले आहेत आणि स्टॉकची प्राइस खाली पडलेली आहे. इथं प्रत्येक ठिकाणी तुम्ही जे ते price action स्ट्रक्चर काही तयार होतंय का तर ते बघायचं आहे. छोट्या टाइम फ्रेमवर जाऊन बघायचं आहे किंवा मोठ्या टाइम फ्रेमवर जाऊन बघायचं आहे. तुम्हाला कुठं चांगलं प्राइस ॲक्शनचं स्ट्रक्चर जे ते दिसतंय ते बघायचं आहे आणि त्याच्यानुसार trading चा डिसिजन घ्यायचा आहे. फक्त हा स्टॉक जो आहे तो स्कॅनरमध्ये आलेला आहे म्हणून याच्यामध्ये ट्रेड घ्यायचाच आहे असं नाही करायचं आहे. आता हे बरेचसे स्टॉक जे ते आलेले आहेत, काही स्टॉक जे आहेत ते बिलकुल थोडेसे गेलेले आहेत, एक टक्का खाली गेलेले आहेत, काही काही सात आठ टक्के जे आहेत ते खाली गेलेले आहेत. तर त्याच्यापैकी चांगला स्टॉक जो आहे तो कोणता आहे तो शोधायचा, कुठे चांगलं price action स्ट्रक्चर जे ते बनतंय ते बघायचं. हे बघा, आता ह्या ठिकाणी आपण जर कधी बघितलं तर ही एक ट्रेंड लाईन तयार होते, साधी सिंपल ट्रेंड लाईन जे आहे ते breakout होतोय, MovingAverage खाली breakout होतोय, तर ही पण एक चांगली कंडिशन जी आहे. जर कधी आपण आणखी जर कधी एक ट्रेंड लाईन टाकली तर हा एक ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला आहे, consolidation नॅरो consolidation पॅटर्न तयार झालेला आहे, त्याचा breakout खाली झालेला आहे. व्हॉल्यूम बघायचं, व्हॉल्यूम पण सपोर्ट करताय का, आणि मग त्याच्यानुसार तुम्ही ट्रेड घ्यायचा. लगेचच्या लगेच ट्रेड घ्यायचाच आहे असं नाही आहे आणि लगेच ट्रेड देईल असंही नाही आहे, परंतु तुम्ही जर कधी धैर्य ठेवलं, पेशन्स ठेवले आणि चांगलं मार्केटचा अभ्यास केला तर तुम्हाला चांगले ट्रेड जे ते नक्कीच मिळू शकतील या स्ट्रॅटेजीनुसार. कॉन्कोर हे बघा, ह्या ठिकाणी बावीस, तेवीस, चोवीस ह्या ह्या दिवसांमध्ये इथं consolidation झालेलं आहे. बघायचं असेल तर तुम्ही हा स्क्वेअर जो आहे तो सुद्धा टाकू शकता. बघा, हे consolidation झाले, darvas box तयार झालेले आहे आणि त्याच्यानंतर प्राईसमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. टी व्ही एस मोटर या ठिकाणी बघा बावीस, तेवीस आणि चोवीस ह्या दिवसांमध्ये इथं चांगलं consolidation झालेलं आहे आणि त्याच्यानंतर एक जबरदस्त फॉल जो आहे तो आलेला आहे, पंचवीस तारखेला आलेला आहे. जे एस डब्ल्यू एनर्जी चोवीस तारीख, हे बघा ह्या इथं चांगलं consolidation जे आहे ते एस एम एचं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर breakout आहे खाली आणि प्राईस चांगली खाली जाते. I C I C I Prudential हे बघा एक्झॅक्टली आपल्याला लगेच ते चार्ट ओपन केल्या गेल्या लगेच दिसतो की Flat MovingAverage जो आहे तो कुठे झालेला आहे. या इथं Flat MovingAverage झालेला आहे. इथं तुमचं इंट्राडेमध्ये चांगलं प्रॉफिट जे झालेलं आहे. स्विंगमध्ये सुद्धा तुम्ही जर कधी बसले असते तर तुम्हाला स्विंगमध्ये सुद्धा याच्यामध्ये प्रॉफिट जे ते दिसलं असतं. डाऊन ट्रेंडमध्ये आहे स्टॉक, price action कशी होते ते पण बघायला पाहिजे. डाऊन ट्रेंडमध्ये ऑलरेडी स्टॉक आहे तर आपण डाऊन ट्रेंडमध्ये बेरिश साईडचा ट्रेड जो येतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. जर कधी अप ट्रेंडमध्ये तयार होत असेल तर बुलिश ट्रेडसाठी लक्ष द्यायचं आहे. त्या पद्धतीने आपलं प्राइस ॲक्शनचं technical analysis करायचं आहे आणि स्टॉकमध्ये मुवमेंट पकडायची आहे.
अशा पद्धतीने हे Flat Moving Average आपण बघितले. हेच तुम्ही swing trading मध्ये तुम्हाला वन आवरच्या टाइम फ्रेममध्ये तुम्ही बघू शकता. त्याच्या तुम्हाला ही जी रेंज असते आपण जी अर्ध्या टक्क्याची घेतली ती तुम्हाला एक टक्के किंवा दोन टक्के घ्यावी लागू शकते, जसं आपण मागच्या darvas boxच्या थेरीमध्ये याच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. तर किंवा तुम्हाला पोझिशनल trading साठी करायचं असेल तर डेली टाइम फ्रेममध्ये बघायचं, ट्वेंटी MovingAverage घ्यायचा की फिफ्टी MovingAverage घ्यायचा की टू हंड्रेड MovingAverage घ्यायचा, हे तुम्ही ठरवा. भरपूर चार्ट्स जर बघितले तुम्ही तर तुम्हाला लगेच कळेल की कोणता MovingAverage कोणत्या टाइम फ्रेमसाठी कोणत्या trading साठी जे आहे ते आपण घ्यायला पाहिजे, तर ते तुम्हाला लगेच कळेल. आता मी हा व्हिडिओ जो आहे तो फक्त इंट्राडे trading साठी जो आहे तो लिमिटेड ठेवलेला होता, म्हणून मी पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम घेतलेली आहे आणि ट्वेंटी MovingAverage घेतलेला. मला ह्याच्यावर चांगले रिझल्ट जे आहेत ते मिळाले. फिफ्टी MovingAverage जर कधी आपण घेतला तर आपल्याला तेवढे चांगले रिझल्ट याच्यात मिळत नाही. तुम्हाला एक दाखवतो, त्याचं ऑब्झर्वेशन मी केलं आणि मला ते काही तेवढं इंट्राडेसाठी योग्य वाटलं नाही. हे बघा, आता ह्या ठिकाणी जे आहे ते आपल्याला तसे चांगले रिझल्ट जे आहेत ते मिळत नाही आहेत. ह्या इथं जे फ्लॅट व्हायला पाहिजे consolidation मध्ये इंट्राडेच्या दृष्टिकोनातून, तर ते तसं फ्लॅट नाही, तो पूर्ण स्लोपिंगच आहे. ह्या ठिकाणी थोडासा झालेला आहे, परंतु ही रेंज जी ती खूप मोठी आहे. तर फिफ्टी MovingAverage जो आहे तो पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जो आहे तो जरा बऱ्यापैकी स्लोपिंग जो आहे तो दिसतो. हे बघा, इथं परत स्लोप झालेला आहे, त्याच्यानंतर लगेच परत consolidation झालेलंच नाही असं या ठिकाणी दिसतं, म्हणून हा मी घेतलेला नाही. तर तुम्ही बघा कोणत्या टाइम फ्रेमवर कोणता MovingAverage जो आहे तो वापरायचा आहे आणि त्याच्यानुसार तुमचं trading strategy develop करा. कोणी सांगतंय म्हणून ही स्ट्रॅटेजी वापरायची असं नाही, तुम्ही तुमचा अभ्यास करा आणि ठरवा की आपल्याला काय घ्यायचं आहे. खरं काय गमक आहे तर बॅलन्स आणि इम्बॅलन्स, बाईंग ऑर्डरचा आणि सेलिंग ऑर्डरचा बॅलन्स आणि इम्बॅलन्स. जिथं consolidation होतं तिथं बाईंग ऑर्डर आणि सेलिंग ऑर्डर ह्या समान असतात, संतुलित असतात. जिथं बाईंग ऑर्डर वाढतात बुलिश breakout होतो, जिथं सेलिंग ऑर्डर वाढतात तिथं बिअरिश breakout होतो. कारण की डिमांड वाढला तर बुलिश येणार आणि सप्लाय वाढला तर सेलिंग येणार. असं सिम्पल गणित आहे मार्केटचं. तर त्याच्यानुसारच ही एक स्ट्रॅटेजी आहे, खूप वेगळं काही नाही आहे त्याच्यामध्ये, परंतु एक दृष्टिकोन वेगळा आहे बघण्याचा. तर त्याच्यानुसार तुम्ही चांगले ट्रेड जे ते मिळवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. हे असल्या प्रकारचे व्हिडिओ बनवायला खूप कष्ट लागतात, खूप अभ्यास लागतो. व्हिडिओला लाईक न करता पुढे जाऊ नका. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.